नमस्कार. आज आपण आईवडिलांची पाद्यपूजा कशी करायची ते पाहणार आहोत. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये ज्येष्ठ, वरिष्ठ, पूजनीय, वंदनीय अशा आपल्या आईवडील असोत, गुरुजन असोत, आपल्यापेक्षा वरिष्ठ वयोवृद्ध लोक असोत, त्यांच्या पायाला स्पर्श करून त्यांचा आदर सन्मान, नतमस्तक होऊन आदर सन्मान करण्याची आपल्या हिंदू संस्कृती आहे आपली. तर आता श्रावण महिना सुरू, अधिक श्रावण सुरू आहे, पुढचा निश्रावण सुरू होईल आणि श्रावणामध्ये अधिक महिन्यामध्ये आईची ओटी भरण्याची प्रथा आहे. म्हणजे खूप त्याला महत्त्व आहे आईची ओटी अधिक महिन्यामध्ये भरले तर. तर त्याचबरोबर वडिलांना देखील आईची ओटी भरताना वडिलांना देखील टॉवेल टोपी किंवा आहेर देऊन त्यांचा देखील सन्मान करा. जो मी आता अधिक महिन्यामध्ये केला आहे आणि तेच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. खरं तर गुरुपौर्णिमेला गुरूंची पूजा केली जाते. आपले आईवडील हे आपले प्रथम गुरु असतात. मला गुरुपौर्णिमेला जाणं शक्य झालं नाही आईवडिलांकडे, म्हणून मी आता अधिक महिन्यामध्ये आईची ओटी भरायच्या वेळेलाच वडिलांचा देखील आहेर केला आणि त्यांची पाद्यपूजा केली. खरं तर आईवडिलांचा सन्मान हा आपण करायलाच पाहिजे, त्यांच्यामुळे आपण हे विश्व पाहतोय. आणि एखादी गोष्ट आपण त्यांचं बोट धरून आपण लहानाचे मोठे होतो. प्रत्येक गोष्टीत आपल्या ते सावलीप्रमाणे आपल्या पाठीशी उभे असतात आणि चुकून माकून आपल्याकडून एखादी चूक पण झाली तर जाऊ दे, राहू दे, असू दे बाळा असे म्हणून आपल्या पाठीवरून डोक्यावरून हात फिरवणारे हे आपले आईवडीलच असतात. त्यांचा सन्मान हा आपण अवश्य करायला पाहिजे. तर मी आता ह्या अधिक महिन्यामध्ये 2 दिवसापूर्वी आईची आणि वडिलांची पाद्यपूजा केली, ते आपल्याला या व्हिडिओमधून सांगणार आहे. म्हणतात ना, स्वामी तिन्ही जगांचा आई विना भिकारी, बरोबरच आहे. आई वडील नसतील तर आपण काहीच नाही, आपण म्हणजे आपल्याला किंमत नाही किंवा आपण आई वडिलांमुळेच इथे आहोत हे विसरून चालणार नाही. जी लोक, जी मुलं मुली आई वडिलांचा सन्मान करत नाहीत किंवा त्यांच्याशी व्यवस्थित वागत नाहीत तर त्यांना देव देखील माफ करत नाहीत असं म्हणतात. तर ते खरंच आहे. तर तुम्ही देखील या खरं तर पाद्यपूजा करायला कुठला मुहूर्त बघण्याची आवश्यकता नाही, तुम्ही ती कधीही करू शकता. परंतु मी आता अधिक महिन्यामध्ये आईची ओटी भरायला जाणारच होते, आई वडिलांचा पण सन्मान करायला, तर मी त्यांची पाद्यपूजा केलेली आहे. तर आपण ही आईवडील जर तुमचे असतील, फक्त आई देखील असेल तरी तिची पाद्यपूजा करा. आपले भारताचे पंतप्रधान हे देखील आपल्या आईची पाद्यपूजा करत होते.
भाग्यवान आहेत ते ज्यांच्याकडे आई आहे, वडील आहेत, आई वडील दोन्ही आहेत, त्यांनी अवश्य आईवडिलांची पाद्यपूजा करावी. चला तर मग मी आमच्या आईवडिलांची पाद्यपूजा केलेली आहे, त्याचा व्हिडिओ पाहूया.
प्रथम वडिलांना कुंकवाचा नाम ओढावा आणि आईला देखील हळदी कुंकू लावून घ्या. त्यानंतर एक ताट घेऊन तांब्यातून पाणी घेऊन दोघांचे देखील पाय धुवायचे आहेत, पुसायचे आहेत आणि पायाला हळदी कुंकू लावायचं आहे. फुलं व्हायची आहेत पायावरती. वडिलांचे पाय धुवून झाल्यानंतर आईचे देखील पाय धुवायचे आहेत, पुसायचे आहेत स्वच्छ रुमालाने आणि पायाला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर फुलं व्हायची आहेत पायावरती. त्यानंतर तुमच्या ऐपतीप्रमाणे वडिलांना देखील आहेर घ्या किंवा टॉवेल टोपी करा. तर मी वडिलांच्या हातामध्ये कपडे देत आहे, शर्ट पॅन्टची. नारळ, पानाचा विडा त्याबरोबर द्यायचा आहे. त्यानंतर एक फूल, पुष्प हे हातात द्यायचं आहे. त्यानंतर आईची ओटी, साडी, तुम्हाला जर शक्य असेल तर साडी चोळी घ्या, फक्त ब्लाऊज पीस आणि नारळ ओटी घातली तरी चालते. आईला देखील फूल द्या आणि मी तिला बांगड्यांसाठी 100 रुपये दिलेले आहेत. तुम्ही शक्य असेल तर बांगड्या देखील घेऊन जाऊ शकता. आणि दोघांच्या पायाला स्पर्श करून नमस्कार करायचा आहे.
त्यांचा गोड पदार्थ देऊन किंवा साखर देऊन त्यांचं तोंड गोड करा. मी ही कलाकंद बर्फी घरी बनवून नेली होती, तर ती मी त्यांना भरवते आहे. त्यांचं तोंड गोड करायचं. तुम्ही साखर तुम्हाला शक्य नसेल ऐपतीप्रमाणे सगळं करायचं. हेच पाहिजे तेच पाहिजे असं अजिबात नाही. पूर्ण श्रद्धेनं आपण हे करतो आहोत. आता आपण आईवडिलांच्या भोवती प्रदक्षिणा घालायची आहे. 3 किंवा 5 प्रदक्षिणा घालायच्या. आपल्याला माहितीच आहे की जेव्हा गणपती आणि कार्तिकेयला सांगितलं की पृथ्वी प्रदक्षिणा करून या, तेव्हा कार्तिकेय मोरावर बसून पृथ्वी प्रदक्षिणेला निघाला. परंतु आपला बुद्धिमान तेज बुद्धीचा गणपती तो शंकर पार्वतीच्या भोवतीच त्याने प्रदक्षिणा घातले आणि हे सांगितलं की आईवडील हेच माझं विश्व आहे, आईवडील हेच माझी पृथ्वी आहेत, आईवडील हेच माझे सर्व काही आहेत. त्याप्रमाणे आपण देखील आईवडिलांच्या भोवती 5 प्रदक्षिणा किंवा 3 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि त्यांना डोकं टेकून नमस्कार करायचा आहे.